या साईडला खाली खूप सुंदर सुंदर अशी गावं आहेत. आजचा व्हिडिओ एकदम खास असणार आहे, कारण की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे सुंदर सुंदर नजारे, माझ्या गावावरून परतीचा प्रवास, त्यामध्ये आलेले अनुभव, मुसळधार पाऊस आणि या चॅलेंजेसमध्ये मी केलेला माझा गावावरून परतीचा प्रवास. चला आता आई आली इकडे रोडवर सोडायला. पाऊस मस्त पडून गेल्यानंतर ऊन पडलाय कडक चांगला. मी मंडणगडचा घाट आहे तो क्रॉस केला, तो करता करता एवढा मुसळधार पाऊस आला ना काही विचारू नका. मला गाडी थांबवावी लागली, माझी इच्छा नव्हती थांबवायची. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आलेलो दोन दिवसासाठी गावी, यात दुसरा दिवस, तिसरा दिवस. परवाच्या दिवशी आलो, काल एक दिवस थांबलो, आज तिसऱ्या दिवशी मी चाललोय रिटर्न परतीच्या प्रवासाला. गाडी न्यायची होती आपली बुलेट, त्यासाठी आलो होतो. तर जाणार होतो कालच ॲक्च्युली, आई म्हटले थांब एक दिवस, तर थांबलो आणि आता गाडी न्यायची आहे, कारण की सुट्टीत आणलेली इकडे गावी आणि ती आता न्यायची आहे, कारण पाऊस पण कमी होता, म्हटलं गावी जाऊन घेऊन येऊया आणि सर्व्हिसिंग पण करायची आहे. तर प्रवास असणार आहे परतीचा प्रवास. सकाळची वेळ आहे, वाजले नऊ. नाश्ता करतायत इकडे. हे बघा, सकाळी आईने बनवले भाकरी, चटणी, हा गोडा मसाला आणि इकडे हे बिरड्याची उसळ आहे. आणि आमच्याकडे म्याव. पाऊस लागतोय बारीक बारीक, म्हणजे पुढे भेटणार आहे मला वाटत. सकाळी वाटत होता ऊन पडत होता ना.
हो, पण आता आहे पाऊस बारीक बारीक.
हम्म
जाम नाही म्हणजे आज काय तेवढा दिसत नाही मला.
वलान दिसत नाही पण असं वाटतोय वलान हाय बघ, वलान नाही काय हाय वलान.
काय पण काय पावसाचा काय भरोसा.
तर तो आज लागणार आहे मला वाटत, पाऊस भेटेल.
हम्म.
तर मी बॅग जास्त नाही घेतले म्हणून मी एकटाच चाललोय. तर पाठीमागे दोन फणस आहेत, एक मोठा फणस आणि एक छोटा फणस. तर गावचं वातावरण छान झालंय, एक दिवस आलो तरी मस्त वाटतं. आता मी फेरी मारेन परत. आणि हा फणस आहे मोठा, केवढा मोठा फणस आहे आईने दिलाय, आणि इकडे छोटा फणस. तर हे सामान असणार आहे गाडीसाठी. चेनचं किट आहे, तुम्हाला स्प्रे मारायचा तिकडे. बूट धुतले आईने काल, सुकलेच नाही. पाऊस पडतोय कंटिन्यू, ऊनच नाही पडत ना. ए गोली की बोली, चला बाय बाय. प्रांजू बोलत होते यांना घेऊन या, अजून दूध पित आहेत ते. कोणी बाय, चल बाय, टाटा. आई येते सोडायला खाली. हेल्मेट कंपल्सरी आणि हा जॅकेट घातला आहे. तर हा जॅकेट मी कुठून घेतला त्याचा व्हिडिओ करेन नेक्स्ट टाईम. आपले मित्र आहेत खेडचे, त्यांचं शॉप आहे खांदा कॉलनीच्या इकडे. निघूया, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये प्रवास बघायला मिळणार आहे. रस्त्याचे नजारे छान छान, पाऊस पडतोय तर गावाला हिरवट झाले मस्त, ते बघायला मिळेल. ओ बाई, चल येतो. हो हो, कुठे गेले बाबा? चल मग येतो, बाय बाय. काम सांभाळून करा. हो, पहिला सामान सेट करूया आधी, बाहेर काढू ना.
आणि इकडे आणू तुला. इकडे बाहेर काढ म्हणजे बांधायला.
बांधा बिंदा भेटेल इकडं. चला आता आई आली इकडे रोडवर सोडायला. पाऊस मस्त पडून गेल्यानंतर ऊन पडलाय कडक चांगला आणि वातावरण एकदम क्लिअर आहे. अशा वातावरणात आपण चाललोय आता पनवेलला. बरोबर वाजले साडे दहा डॉट. हे बघा, आता मला इथून मंडणगड, मंडणगडवरून मग असं मानगाव वगैरे असं करत जाईन मी. रस्त्याला नजारे मस्त असतील. तर चला, आज पूर्ण दिवसभर <laughs> सहा सात तास लागले तर चालते, पण थांबत थांबत जाणार आहे मी, निवांत जाणार आहे, मजा घेत जाणार आहे निसर्गाचा. चलो येतो, चल बाय. हां चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. चल येतो आई. हो फोन करतो, फोन लाव चार्जिंगला. हो मंडणगडच्या इकडे क्रॉस केला की फोन करतो नंतर. हो चल बाय बाय बाय. हो चल. गावातनं निघताना पाय जड होतात, पण आता माझ्यासाठी ते नवीन नाही, कारण की मी बऱ्याच वेळेस गावी येत असतो. पण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फील घेऊ शकता. हा गावचा रस्ता मी आता सोडतोय. नजारे बघा कसले क्लासिक झालेत ना, एकदम एक नंबर वाटतं एकदम. आता आमचा खोंड्याचा परिसर, त्यानंतर जावळे गाव येईल. असे गावं सोडत सोडत आपण जाऊ पुढे पुढे. चला भाऊजी, ते आमचे भाऊजी आहेत, आल्यात बकऱ्या घेऊन. काय नजारे झाले ते यार, असं वाटतं प्रत्येक ठिकाणी थांबत थांबत जावं. म्हणून मी आज जरा लेटच निघालो आणि संध्याकाळी सातच्या आतमध्ये पोचायचा हा टार्गेट ठेवला आहे. असं काय नाही की तीन तासात चार तासात पोचायचं. वाट किती पाहू रे गना, धावत ये लवकरी, आस लागे तुझ देवा, सरता श्रावण सरी. हे गना आतुरली धरती आज सारी, श्रावणाला माघारी. हे गना आतुरली धरती आज सारी. जावळेगाव आमची पंचकृषी. असं मन करतंय की ह्या पाऊसभर पूर्ण या मोसमात पूर्ण कोकणातले एक एक गावं पिंजून काढावी आणि ती फिरावी. मागच्या वेळेस येतानाच्या बाईक राईडमध्ये मी बोललेलो ह्या रस्त्याचं काम रखडलं दोन वर्षापासून, तर या वर्षी आता पाऊस पडता पडता सुरू करत होते, पण पूर्ण अक्षरशः रस्त्याला खडे बाहेर पडलेत. आता मी पोचलो ना ते केळशी फाट्याजवळ. हा लेफ्ट साईडला जो रस्ता जातो ना तो वेशी बागमांडला जेटीकडे येतो आणि आपण असा राईट घेतला की मंडणगड मार्ग आहे. तर आपला जो ब्रिज झाला ना तिकडचा, तर आपल्याला ह्या रस्त्यानेच जायचं आहे. आता आपण सध्या मंडणगड मार्गे जातो ना, तर एकदा तो ब्रिज झाला बागमांड बागमांडले वेशवी आणि केळशी साखरीच्या इकडचा ब्रिज, तर पूर्ण कोस्टल रूट कनेक्ट होईल सगळा आणि बऱ्याच अंतर कमी होईल कोस्टल रूटचा आणि जे लांबचे काही रस्ते आहेत ते एकदम इझी होतील. देवारेमध्ये पोहोचतोय आपण आता. हा देवारेचं मार्केट, आता सध्या आंबे काजू यांची झाडं लागवडीचा टाईम, त्यामुळे इकडे बाजारात इकडे विकायला असतात, बायकर काका आहेत त्यांच्याकडे असतात.
इथला व्हिडिओ मी अजूनपर्यंत नाही केला आहे, पण हे स्थान इथे दिसलं की इथून दर्शन घ्यायचं आणि देवाचं स्मरण करायचं. जय शिवशंभो, ओम नमः शिवाय. देवारे सोडल्यावर असा सपाटी भाग लागतो, पठारी भाग, जिकडे पूर्ण आता हिरवळ आणि पूर्ण असा या पठाराने काय बोलतात त्याला, चादर ओढून घेतली हिरवी. प्रत्येक ठिकाणी थांबावं, इथला निसर्ग न्याहाळावा. जेव्हा रस्त्याला असे पांढरे पट्टे मारले असतात ना साईडने, तर रस्ता लय खुलून वाटतं, भारी वाटतं. आणि डांबरी रस्त्यावरून प्रवास करायला सगळ्यात भारी वाटतं मला. आपले व्हिडिओज जास्त करून आपल्या पंचक्रोशी तालुका जिल्ह्यातनं, आपल्या कोकणातली जास्त मंडळी बघतात, इतर बाकीचे पण बघतात, पण त्यातले त्यात पहिले व्हिडिओ आपले ते मंडळी बघतात. हे बघा आपली लाल परी मुंबई केळशी गाडी, याच गाडीने मी आलो होतो दोन दिवसापूर्वी. हा टायमात गाडी आहे बरोबर, अकरा वाजून नऊ मिनिटांनी डॉट. ही सकाळची गाडी टायमात येते, गाडी सकाळची गाडी एकदम टायमात येते. पाऊस धरलाय आता इकडे, ढग येत आहेत. हा बघा हा फाटा आहे ना लेफ्ट साईडचा, ती आतमधली गावं आहेत, दगडी आंबवणे, त्यानंतर मग शिगवण गाव, आसावले वगैरे अशी गावं आहेत तिकडे. पंधेरी जायचा रस्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव तिकडेच आहे आंबेडवे. पाऊस पूर्ण पडायला बारीक बारीक थेंब गळायला सुरुवात झाले. जसं महाबळेश्वरला वातावरण असतं ना, तसं सेम मंडणगडला वातावरण असतं, म्हणजे एकदम थंड, बाराही महिने तसं, म्हणजे एकदम पण गरमी नाही करत इकडे. हे बघा इकडे रस्त्यांची कामं चालू आहेत, म्हणजे रात्रीच्या वेळेस आज गाडी घेऊन आलो ना तर स्पीडवर कंट्रोल ठेवा. मंडणगड ते खाली अगदी केळशी आंजारल्यासाठी जात असेल तर, कारण मध्ये मध्ये पॅच आहेत ना तिथे मध्येच खड्डे वगैरे आहेत, त्यामुळे ह्या रस्त्याला तुम्ही याल तर खूप सावकाश या. पावसात वगैरे रात्रीच्या वेळेस आलात तर, दिवसाचं तर समजेल, पण रात्रीच्या वेळेस खूप सावधानतेने ह्या रस्त्यावरून प्रवास करा, कधी येत असेल कोण बाईक राईड वगैरे करत तर. आणि खूप वळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे जराही स्पीडवरती तुम्ही हे नका करू, कंट्रोलमध्ये ठेवा. वरती मंडणगड किल्ला बघा धुक्यात गेला, मस्त वाटतंय. कसला पाऊस धरलाय बघा ना. मी इकडे थांबलो होतो, गाडी लावली आपल्या इकडे, आणि पूर्ण हा परिसर इकडचा हे बघा पूर्ण पाऊस धरलाय खतरनाक असा. आणि एस टी बघा लालपरी आपली कशी मस्त दिमागात जाते. मंडणगड पेवेकोंड आणि गडगडते पण. तर मला तर रेनकोट घालावा लागेल, कारण की मी आता मंडणगडात थांबणार नाही आहे. जर मंडणगडात थांबलो तर परत टाईमपास होईल, आपल्याला खूप अजून पुढे अंतर जायचं आहे. म्हणजे आता माझा एक तास झाला, मध्ये आमची मावशी आजी भेटलेली जावळ्यातली, तर तिथे पंधरा मिनटं गेली. या साईडला खाली खूप सुंदर सुंदर अशी गावं आहेत, कधीतरी या साईडला परिसरात आपण येऊ आणि इकडचे व्हिडिओ करू.
नशीब पूर्ण <laughs> रेनकोट, पूर्ण फुल पॅन्ट आणि वरती एकदम रेनकोट सहित मी आलो. पण आता खूप गरम होणार आतमध्ये टी शर्ट. आता इथे काय फणस आहे, त्यामध्ये भिजलं तर काही फरक नाही पडणार. ह्याला कवर आहे, ही पाठी व्यवस्थित लावतो आणि चला आता इथला प्रवास आता पुढचा करूया. थांबूया नको कुठे जास्त. आता मी मंडणगडचा घाट आहे तो क्रॉस केला. तो करता करता एवढा मुसळधार पाऊस आला ना, काही विचारू नका. मला गाडी थांबवावी लागली, माझी इच्छा नव्हती थांबवायची, पण काय मुसळधार पाऊस लागतोय. शेवटी एका इकडे दुकानाजवळ थांबलोय मी आणि काय बोलणार, एवढा जाडा जाडा पाऊस लागतोय ना, मोठा मोठा. मंडणगडलाच मी पोहोचलोय, तासभर झाला आता, पण मला इथून पुढे आता जवळजवळ चार तासाचं अंतर आहे नॉनस्टॉप गेलं तरी. तर ते अंतर क्रॉस करायचं, एवढा पाऊस असेल तर काय आहे, चॅलेंजिंग काम आहे सगळं. पण ठीक आहे, बघूया. हे बघा एवढी मोठी सर आले, हा थांबला पाहिजे पाऊस, त्याला गडबड होणार सगळी. एवढा बाईक एवढ्या पावसातनं न्यायची म्हणजे खूप भिजायला तर होईलच. बॅग अशीच ठेवले वरती, एवढा रेनकोट घालून पण भिजायला होतंय, कारण की खूप मोठा मोठा पाऊस लागतोय. मंडणगड किल्ला पाठी दिसत पण नाही, डोंगर पूर्ण धुक्यात गेलाय, पूर्ण म्हणजे पाऊस ढग आलेत. हा संदीप देसाई पोरगा बघा इकडे सुट्टी पडले, तर धंद्यावर बसला इकडे. चायनीज भेल आणि काय मंचुरियन ना.
हा.
पप्पा कुठे गेले?
पप्पा घरी जेवायला.
आमचेच भाऊ आहे, त्यांच्याकडे धंदा आहे, म्हणजे स्टॉल आहे मंचुरियन, चायनीज भेळ वगैरे. गडगडतोय बघा कसला मंचुरियन खाण्या पाऊस पडतोय मस्त. बाबू नाही बनवून घेऊन आलाय मस्त पाऊस आणि मंचुरियन. जरा पंधरा वीस मिनिटात अजून थांबून बघू, नाहीतर निघायचं आपल्याला. पण थोडा थोडा वाटतंय ओसरते पाऊस. साडेबारा वाजले इथे, आता मी इथून निघतोय. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही. आता नाश्ता केला आणि निघूया आता. अं, आपल्याला अजून भरपूर अंतर पार करायचं. आता मी कुठेच थांबणार नाही, शूट पण करणार नाही, डायरेक्ट आता बघूया कुठे थांबतो आपण. आंबेतच्या पुलावर आलोय आणि हा नजारा पूर्ण धुकं पसरलाय बघा पूर्ण. त्या साईडला जरा उघाडी पडतोय, पण मंडणगडात ना शेनाळे घाटात ना येताना काय पाऊस होता, बापरे. हे बघा कसल्या गाड्या चालल्या सनसनात. आंबेतचा पूल म्हणजे आता मी आता रत्नागिरी जिल्हा क्रॉस करतोय, रायगडमध्ये प्रवेश करणार. ही सावित्री नदी आहे, त्याच्यावरती हा जो ब्रिज आहे आंबेतचा पूल. इथे या साईडला उजेड वाटतं आणि या साईडला पूर्ण हा घाट उतरून आलो मी, शेनाळे घाट. तर रस्ता चांगला झाला आता बऱ्यापैकी कॉन्क्रीट, पण आता पाऊस ओसरलाय थोडा.
आपण पुढे आलोय. हा एक फाटा आहे जिथे हा सरळ गेलो तर आपण गोरेगाव म्हणजे नांदवी गोरेगाव करत आपण मानगाव पोहोचतो. हा थोडा शॉर्टकट आहे, घाट रस्ता आहे आणि इकडून आपण गेलो तर टोळ मार्ग आहे. उजेड पडलाय म्हणजे ढग गेलेत. नशीब पाऊस पुढे नसू दे, जास्त नको, थोडा लागला तरी चालेल. समोर बघताय ना, हे सावित्री नदीचं पात्र आहे आणि बाजूनेच हा रस्ता जातो असा. तुम्ही कधी मंडणगडात दापोली साईडला येणार असाल ना तर ह्या रस्ता नक्की घ्या तुम्ही. म्हणजे गोरेगाव मार्गे पण तो रस्ता एकदम जबरदस्त आहे, जो घाट लागतो तो. पण तुम्ही हा एक टोळ मार्गे तुम्ही घ्याल ना, तो पण रस्ता मस्तच आहे. पाऊस पडून गेल्यानंतरचा हा जो व्ह्यू आहे ना, एक नंबर क्लासिक वाटतं एकदम. इकडे हे गाव आहे कोकरे गाव. कधीतरी नेक्स्ट टाइम निवांत आलो ना मी कधी, तर ह्या गावात भेट देईन मी. इकडची गाव आहेत ना, इकडची भरपूर सारे मंडळी आपले सबस्क्रायबर आहेत, मला माहिती आहे, आपले व्हिडिओ प्रेमाने बघतात. तुमच्या सगळ्यांचे प्रेम आहे. तुम्हाला हे गावचे रस्ते नजारे बघायला किती भारी वाटत असेल ना. इथे बघा किती दाट झाडी आहे, एकदम जबरदस्त वाटतं इकडे, एक नंबर वाटतंय. कसला सीन आहे बघा ना. हे तुम्ही आत्ता ह्या सगळ्या झाडांना आहे ना, पालवी नुकतीच आलेली आहे. तुम्ही एक महिन्याभराने याल ना, पूर्ण एकदम डेन फॉरेस्ट असणार, एकदम डेन फॉरेस्ट, एकदम दाट झाडीचं असं जंगल आणि ह्यातनं प्रवास, गाड्या तशा विरळत असतात ह्या रस्त्याला आणि रस्ता एकदम तुकतुकीत पाण्यासारखा, एकदम तेलासारखा, तेलच रस्ता. आता गवत जगलेत ना, त्याच्यामुळे ते आणखीन शो येतोय आणि झाडांना तर पण पूर्ण पोपटी पोपटी अशी पालवी आले. आता इकडे पाऊस पूर्ण थांबलाय, पण लागलाय पाऊस इकडे पण. काय स्वर्ग आहे समोर, काय नजारे आहेत. रिंगीचा कोळ, हे दाभोळ लागतं, दाभोळ. हे अशी गावं लागतात. आतमध्ये गेलो ना तर मस्त गावं लागतील आपल्याला बघायला मस्त. पाऊस पडायला लागला की शेतीच्या कामांना जोर येतो. शेतकरी इथल्या लगबगीने आपली शेतीची कामं उरकायच्या मागे असतो. पावसाळ्यामध्ये कोकण एकदम बहरून गेलेला असतो. हिरवीगार झाडी झालेली असते, नद्या नाल्या ओसंडून वाहत असतात, गावांचा चेहरा मोहराच बदलून जातो. अशा निसर्गाच्या कुशीत वसलेली गावं पाहण्यासारखी असतात. प्रवासामध्ये या सगळ्या गोष्टींचा अनुभव घेता येतो. आणि हा असा परिसर बघून मला थांबावं लागलं. कोकण आपलं किती सुंदर आहे ना. आता इकडे एक गाव लागलं आपल्याला, दाभोळ.
तर रायगड जिल्ह्यातलं दाभोळ, सावित्री नदीच्या किनारी वसलेलं गाव, अशी बरीच गावं आहेत. महाडमधून जे छोटी छोटी गावं लागतात पलीकडच्या साईडची, ती पण सुंदर गावं आहेत. प्रत्येक गावागावची हीच आता अवस्था आहे. बहुतेक मुंबईकर मुंबईत गेले, गावी फक्त जुनी जनता, काही म्हातारी लोकं, बाकी कोण नाही, गाव सामसूम. असं वाटलं तर फक्त मंडणगड थोडं हिल स्टेशन टाईप आहे तिकडे असेल, पण हा पाऊस सगळीकडे लागतोय. आणि मगाशी आईला फोन केला, आई म्हटली गच्च केलंय, तर आमच्याकडे पण सुरू झालं असेल. तिकडे बघा कालिका माता मंदिर आहे सापेगावचं. बाबांसोबत एस टीने प्रवास करताना ही गावं एस टीच्या खिडकीतनं बघायचो. आज स्वतः प्रवास करतोय. खूप आकर्षण असायचं. बाबा जेव्हा बोलायचे आपलं तर गाव जवळ आलं आहे, म्हणजे आम्ही मानगाव क्रॉस केला की तो फील यायचा गावचा. बाबा मला सा पूर्ण विंडो सीटच साईडला बसवायचे आणि तिकीट जवळजवळ एक महिना अगोदर बुक असायचे, खास करून मी माझ्या सुट्टीमध्ये आणि दिवाळीमध्ये. म्हणजे माझं आठवीचं पुढचं सगळं शिक्षण आहे, सातवीनंतरचं ते मुंबईत झालं, त्यामुळे फक्त म वर्षातनं दोनदा येणं व्हायचं, दिवाळीत, मे महिन्यात आणि गणपतीत. हा इथे एक चेकपोस्ट लागतो, इथून आपण टोळ बुद्रुक साईडला जाऊ शकतो. इथून वरती रस्ताही जातो. पूर्ण धुकं बघा ना समोर कसलं आहे, खतरनाक वाटतं एकदम. सर्व ठिकाणी पाऊस लागलाय. आता हा ब्रिज क्रॉस केला की समोर आपल्याला मुंबई गोवा हायवे, हा आहे टोळ फाटा. हे बघा, राईटला गेलो की महाड, लेफ्टला गेलो की मानगाव. इकडे आपण लेफ्ट घेऊया मानगावकडे, आणि येताना या खालून ब्रिजच्या खालून यायला लागतं तिकडून. आपला मुंबई गोवा हायवे कनेक्ट झाला. बरोबर शंभर किलोमीटर असेल मानगाववरून, तर शंभर किलोमीटर आहे ना, इथून एक दहा पंधरा किलोमीटर. अरे चिपळूणची गाडी आहे, चिपळूण आगाराची, त्या बंद पडली वाटतं. लोणेरे मार्केट. मग आपण इथून आलो असतो लेफ्ट साईडने, गोरेगाव. इथे गोरेगाव लेफ्ट साईडला रस्ता जातो. जेव्हा मंडणगडला होतो ना तेव्हा इकडे पण जोरात पाऊस लागलाय. हे बघा, इथून लेफ्ट साईडला जर आपण गेलो ना तर श्रीवर्धन मसळाकडे जातो रस्ता. हे बघा आपला स्टँडमध्ये ही गाडी मंडणगडात नाही, आपल्या पुढेच होती. मानगावपासून पुढे कुठेच थांबलो नाही. वाटेमध्ये मुंबई गोवा हायवेवरती खिंड लागते, तर या खिंडीच्या इकडे पाऊस पडून गेल्यानंतर मस्त धुकं पसरलेलं आणि या खिंडीतला आता रस्ता बऱ्यापैकी चांगला झाला आहे. इथे काही दिवसानंतर टोल सुरू होणार आहे. मध्ये कुठे थांबायची इच्छा नव्हती, परंतु या ठिकाणी थांबून इकडचा परिसर न्याहाळला. नजारा बघण्यासारखा होता आणि दूर दूर मुंबई गोवा हायवे एकदम भारी दिसत होता.
जवळजवळ तीन तास कंटिन्यू बाईक राईड करून आता मी पनवेलमध्ये ऑलमोस्ट पोहोचलो आहे. कर्नाळा क्रॉस केला आहे. इकडे एक गोल्डन बेल म्हणून हॉटेल आहे, तिकडे थांबलो आहे जेवायला. हेल्मेट काढलंय, बॅग काढलंय. बऱ्याच टायमानंतर बरं वाटलं जरा. रस्त्याला पाऊस होता पुढे आणि जास्त कुठे शूट नाही केलंय. तर तुम्हाला हा प्रवास आतापर्यंत दाखवलाय. मध्ये अगदी मला वाटतं माणगाव नंतर जो पाऊस सुरू झाला तिकडे शूट करायला मिळाला, पण आता इकडे जरा काहीतरी पोटात टाकतो, कारण सकाळपासून नाश्ता केल्यानंतर भूक लागली. आता संध्याकाळचे साडेपाच वाजलेले आहेत आणि आपण आपल्या पनवेलमध्ये प्रवेश करताना पाऊण तास मी एका हॉटेलला थांबलो होतो इकडेच पनवेलच्या आसपास, कर्नाळा क्रॉस केल्यावरती. आता काय पोचलोय, मला भूक पण जाम लागलेली. आणि पनवेलमधला हा नजारा, पनवेल दुसरं गाव आपलं, दोन गाव आहेत आपले, जिकडे तिकडे गाड्याच गाड्या आणि वर्दळ. सुरुवात व्हिडिओची कशी झाली बघा, एकदम <laughs> हिरवळीने. इकडे बघा, हे कॉन्क्रीटचं जंगल, पूर्ण सुख सुख दिसतंय सगळं. प्रांजू प्रज्ञू वाट बघत असतील घरी, पप्पा कधी येतात, काय खाऊ आणतायत. खास करून आईने दिले चटणी भाकरी प्रांजूसाठी, प्रज्ञूसाठी, त्यांना खूप आवडते. या बाजूला बघते पाच बेचाळीस झालेत, पाच बेचाळीसला पोहोचलो आपण. या टायमाला बसवलेला व्यवस्थित फणसाचा बोजा. फायनली मी घरी पोहोचलो आहे. तर चला आता आपण पहिल्या घरी जा, फ्रेश होऊया आणि त्यानंतर मग आजचा रुटीन काय असेल थोडंसं रेस्ट करेन आणि हा व्हिडिओ एडिट पण करायचा मला. सो खूप शूट झालं आहे, शूट खूप केलं आहे, माहीत नाही आता किती तुमच्यापर्यंत येईल. मग खूप शूट केले रस्त्याला, कारण प्रवासात मला हे घेऊ ते घेऊ सगळंच घ्यावंसं वाटतं. गावावरून सकाळी सुरू केलेला प्रवास आरामात आलो मी. मध्ये खूप सारा पाऊस आला आणि या पावसामधून पण माझी बाईक थोडा वेळ थांबवून वाटेमधले सगळे अनुभव घेत, आजूबाजूचा परिसर न्याहाळत, गावं बघत बघत मी शेवटी पनवेलला पोचलो. घरी आल्यानंतर फ्रेश झालो, मुलं खूप खुश झाली. आता पुढचं रुटीन पनवेलमधलं आमचं मसाल्याचं शॉप आहे, त्यासोबत आपण यूट्यूबचं सुद्धा चॅनल चालवतो. तुम्हाला प्रवासातले व्हिडिओ दाखवतो, बरेच सारे घरगुती रेसिपी असतात आणि आपल्या गावाकडचे व्हिडिओज. तुम्हाला असेच व्हिडिओ बघायला मिळतील पुढेसुद्धा. तुम्हाला आजचा हा परतीचा प्रवास बाईकवरून केलेला बाईक प्रवास कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye, take care, see you.